नमस्ते सर्वांना, Ravina Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे गुलगुले बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, मी गव्हाचं पीठ एक वाटी घेतलं आहे आणि पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता याच्यासाठी गूळ हे बारीक करून घेतलं आहे आणि हे आता आपल्याला पाण्यामध्ये विरघळायचं आहे. तर ह्याचं कसं प्रमाण व्यवस्थित घ्यायला पाहिजे, मग आपले गुलगुले चांगले होतात. तर आता मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे बारीक करून. ते एका पातेल्यामध्ये मी गूळ घालून घेणार आहे आणि जेवढं मी पाऊण वाटी गूळ घेतलेलं आहे तेवढंच पाणी घालून आपण हे दहा पंधरा मिनटं ठेवायचं भिजम. हे बघा, तेवढंच पाणी घालणार आहे मी त्याच्यामध्ये. आणि आता हे विरघळायला पाहिजे. तर जेव्हा तुम्हाला करायचे असतील त्या त्याच्या अगोदरच आपलं हे गूळ विरघळत ठेवायचं पाण्यामध्ये, म्हणजे जास्त आपल्याला लगेचच्या लगेच होणार नाही. तर हे मी आता दहा पंधरा मिनटं ठेवणार आहे विरघळायसाठी. तर असंच ठेवते हे. ते बघा, आपलं गूळ एकदम वितळलेलं आहे. जर तुम्हाला झटकीपट वितळायचं असेल तर मग गॅसवर तुम्ही असं वितळून घेऊ शकता, पण वितळून घेतल्यानंतर थंड करावं लागणार, कारण गरम गरम त्या पिठामध्ये घालू शकत नाही. आणि जर वेळ असेल तर असं तुम्ही बराच उशीर पंधरा वीस मिनटं असं ठेवू शकता. तर हे बघा, आता पूर्ण पाणी झालेलं आहे गुळाचं. त्याच्यामध्ये आता पीठ मिक्स कसं करायचं ते मी दाखवते. ते बघा, मी एक वाटी पीठ घेतलेलं याच्यामध्ये घालून घेते. आणि आता याच्यामध्ये किंचित असं मीठ थोडंसं घालून घ्यायचं चवीला, म्हणजे गोडाचा पदार्थ असला तरी मीठ असल्यावर त्याची चव चांगली लागते. आणि वेलची पावडर घालायची. ते मी छोटा चमचा वेलची पावडर घालून घेते, म्हणजे अजूनच छान गोड आणि स्वाद त्याचा येतो. तर आता हे मिक्स करून घेते. आणि हे बघा, आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून, गुळाचं पाणी थोडं थोडं घालून भिजवून घ्यायचं, एकदम नाही ओतायचं. आणि एकदम पातळ पण नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. ते बघा, आता एवढं झालेलं आहे आणि अजून एवढं पाणी बाकी आहे.
ते जास्त असं जेवढं फेटून घेईल तेवढं चांगलं आपलंच फुलतात वगैरे मस्त. असे भज्या टाईप करायचे म्हणजे आपल्याला सोडताना असे सोडायला आले पाहिजे. असं चांगलं फेटून घ्यायचं. ते आता उरलेलं पाणी पण मी घालून घेते. हे असं फेटून घेते चांगलं. ते बघा असं फेटून घेते मी चांगलं. हे असं पीठ व्हायला पाहिजे. हे बघा, हे असं एवढं पातळ बरोबर होणार. ते प्रमाण जर व्यवस्थित घेतलं ना पाण्याचं तर व्यवस्थित होतं. तर आता मी याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिटासाठी मुरत ठेवते. ते बघा पीठ मस्त झालेलं आहे, फुगलेलं आहे जरासं. म्हणजे दहा मिनटं दहा पंधरा मिनटं ठेवलं मी. ते बघा असं फेटून घ्यायचं चांगलं. आणि ह्याच्यामध्ये आता जसं आपण ढोकळ्याला कसं इनो घालतो तसं आता ह्याच्यामध्ये किंचित सोडा घालून घ्यायचं, जास्त नाही. हे बघा मी एवढा सोडा घालते. जास्त घातलं तर तेल जास्त लागणार, म्हणून थोडासाच घालून घ्यायचं. ते आता मी चांगलं सोडा घातलंय, फेटून घेते. तर आता मी चांगलं फेटून घेतलंय. आता पाण्याचं हाताला असं पाणी लावून असं काढून घ्यायचं पीठ, म्हणजे चिकटत नाही. आणि हाताला पाणी लावूनच त्याच्यामध्ये कढईमध्ये सोडायचं. ते बघा तेल आपलं जास्त गरम नाही करायचं तेल, म्हणजे नॉर्मल असं ठेवायचं. एकदम जास्त गरम केलं कडकडीत तर आपले बाहेरून लाल होणार आणि आतून कच्चे राहणार. तर आता मी एक गोळा घालून बघते तापलं काय बघू. तर आता बुडबुडे येतात, म्हणजे तेल आपलं आता तापलेलं आहे. तर मीडियम गॅस ठेवायचा, मोठा नाही ठेवायचा. तर हे काढून घेते मी. आणि असं पाण्याचा हात लावून, हे बघा पाण्याचा हात लावून असं घेऊन सोडायचे. जास्त सोडायचे नाही, म्हणजे आपल्याला पलटी मारायला पण बरं. तुम्हाला लहान मोठे जेवढी साईज पाहिजे तेवढे तुम्ही हाताने सोडू शकता.
ते लगेच आपला चमचा नाही घालायचा, म्हणजे वरून तेल असं सोडायचं. हे बघा लगेच फुगून आले, मस्त फुगलेले आहेत. आणि असं सारखं परतत राहायचं त्याला, म्हणजे चारी बाजूने व्यवस्थित शेकून येतात. आणि एकदम काळपट करायचे नाही, थोडेसे लालसरच ठेवायचे, म्हणजे चवीला पण चांगले लागतात. ते बघा किती मस्त फुगलेले आहेत. आता हे कसे आतून कच्चे आहेत म्हणून मीडियम गॅस ठेवून असंच सारखं हलवत राहायचं, म्हणजे ते चारी बाजूने शेकून येतात. ते बघा जास्त काळे नाही करायचे. तर आता व्यवस्थित शेकलेले आहेत, तर आता मी काढून घेते. असं तेल व्यवस्थित काढून घ्यायचं गाळून. हे बघा मस्त झालेलं आहे. तर आता हे सर्व मी दुसरे आहेत ते करून घेते, पीठ आहे ते. हे बघा आपले गुलगुले तयार झाले. हे बघा एक तोडून दाखवते तुम्हाला, गरम आहे. हे बघा आतमध्ये अशी जाळी सुटली आणि वरून कडक आवरण झालेलं आहे. म्हणजे मीडियम गॅसवर तळायचे आणि जास्त तेल पण नाही यायला लागत आणि सोडा कमी घालायचा, असे मस्त होतात. तर तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि share करा.